आज रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ओतूर तालुका जुन्नर जिल्हा पुणे येथील कवठे येमाई मंदिराच्या सभागृहामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यावेळी एकशे सत्तावन्न रुग्णांची तपासणी करण्यात आली असून चाळीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital Panvel येथे पाठविण्यात आले. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. गेल्या आठ महिन्यात डिसेंट फाउंडेशन, शंकरा हॉस्पिटल पनवेल, विविध सामाजिक संस्था व तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून दोन हजारपेक्षा जास्त नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या असून त्यांना नवीन दृष्टी मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. संपूर्ण जुन्नर तालुका हा मोतीबिंदू मुक्त करण्याचा संकल्प डिसेंट फाउंडेशनने केला असून त्यासाठी तालुक्यातील विविध सामाजिक संस्था व ज्येष्ठ नागरिक संघ आम्हाला सहकार्य करत आहेत, असे डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी सांगितले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील व त्यांची सर्व टीम, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष महादेव ओतुरकर, विलास सुतार, दत्तात्रय डुंबरे, दिलीप घोलप, जय बजरंग सेवा गणेश मंडळाचे धोंडीभाऊ मोरे, लक्ष्मण डुंबरे, संभाजी गायकर, बापूसाहेब ठोंबरे, राजेंद्र थोरात, दिलीप तांबे, गोविंद माळवे, विठ्ठल डुंबरे, कैलास डुंबरे, सुदाम घोलप, श्रीराम डुंबरे, संजय तांबे, जयसिंग ढमाले, योगेश वाकचोरे आदी मान्यवर, नेत्ररुग्ण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.